चा मुद्दा घराघरात पोहोचवा उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत योग्य वेळी आदेशाची वाट पहा हे वेदावे कामाला राज मनसे से आदेश मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यात पदाधिकाऱ्यांना अशा सूचना केल्यात आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय मराठीचा मुद्दा हा घराघरात पोचवा असं राज ठाकरेंनी या पदाधिकाऱ्यांना म्हटलेला आहे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना राज ठाकरेंनी हे विधान केलंय उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत मात्र योग्य वेळी बोलेन असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे सगळ्या युतीबाबत बोलणं टाळलंय युतीबाबत योग्य वेळी बोलेन असं त्यांनी म्हटलेलं आहे جلدا نه ڏسنا هي ڏس پئي هي پٽي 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 ٻڌي ٿو توهان کي ٻڌايو ٿا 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 ٻڌاي सूचना होत्या सोबतच विभागाध्यक्ष शाखाध्यक्ष उपविभागाध्यक्ष महिला पुरुष यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत जेणेकरून येणारी निवडणूक आपण उत्तम तयारणीशी सामोरी जाऊ अशा प्रकारच्या सगळ्या सूचना होत्या आणि त्या सूचना त्यांनी अत्यंत बसला कार्यकर्त्यांना हसत खेळत केलेले आहेत आणि कार्यकर्त्यांनीसुद्धा त्यांनी सांगितलं हात वर करू तुम्हाला या सूचना मान्य कारण की नाही तेही सांगा त्याप्रमाणे सगळ्यांना यांनी त्यांच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये सगळ्यांना विचारणा केलेली होती येत्या काळामध्ये ही समीकरण जुळू पाहतायत त्या दृष्टीनं असं काही मनसे अध्यक्षांनी केलेलं आहे का पदाधिकाऱ्यांना युती विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर करण्याच्या संदर्भामध्ये काही विचारणा केलेली आहे का किंवा त्यांचा रोख काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे त्या विषयावरती काही चर्चा झाली नाही मात्र साहेबांनी सांगितले की आपण तुम्ही एकमेकांना मान सन्मान दिला माहिती मान सन्मान दिल्यासोबतच आपणही कसं वागतो काय करतो त्याच्यावर आपल्याला निर्बंध आणली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत काही काही सोबत घ्या असंही बिलकुल आपले जे माजी पदाधिकारी आहेत काही उमेदवार होते काही घरी बसलेले आहेत तुमच्या आपसामध्ये पटत नाही तुम्हाला आवडत नाही असं करून चालणार नाही कार्यकर्ता आपला आहे आणि तो कार्यकर्ता जर सोबत येत असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण विश्वासाने सोबत घेतलं पाहिजे आणि त्यालाही विश्वास दिला पाहिजे की तु तुम्हाला पुढची वाटचाल एकमेकांवर करायची आहे शिवाय जी रिझर्वेशन्स येणारे आहेत आरक्षण त्या बाबतीमध्ये सुद्धा महिला आरक्षण असो की आणखी कुठलं आरक्षण असो त्या बाबतीत त्यांनी सूचना केली मला असं वाटतं की तिथे आले असो तिथे या गोष्टी घडत असतात पण तुम्ही जर आरेला कार्य केले नाही तर काय होणार नाही तुम्ही आरे बोलत कार्य होतं त्याच्यामुळे अशा प्रकारच्या त्याच्याही काही सूचना दोन आज केलेले वीस वर्षानंतर